हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे.
चिकट टेप लावून दोरा बांधून काय करायला.
याच्यानंतर
होय, ते आपण माळाला इकडे इकडे चिकट टेप लावून दोरा लावून केलं तर चालतं.
हा, माळ घालायला ते करायचं.
म्हणजे काठी आणायला एवढी लांबडी पट्टी बिट्टी.
याच्यानंतर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. नैवेद्यासाठी घेतलेला आहे ॲपल, कारण दुसरं काय जर घेतलं तर उपवास असणाऱ्यांना पण प्रसाद दिला जातो, मग त्यांना अवघड होतं खायचं, जसं की आता मी आणि शिवानी, म्हणून म्हणलं मग उपवासाचंच घेतलेलं बरं. काय काय इच्छा आहे बाबा? जेसीबी, डंपर, गाडी, काय काय माग जरा.
जातच नाही.
चुकून घेतलं जाऊन बेडवर बसलो. थांब रे बाबा, मला जागा तरी एक दाखवते कुठे तरी, थांब.
मला पण सकाळी तसंच झालं. अरे काय काय
आजच्या दिवशी लय आशीर्वाद पाहिजे यांना.
हे मला ते करायचं.
हा.
माळ करायला.
आज सकाळी सगळं घर आवरलेलं होतं, पण किचन बघू शकता, कारण जे आणेल ते किचनवर ठेवलेलं होतं, जे आणेल ते किचनवर ठेवलेलं होतं. त्यात मी बाहेर जाऊन खरेदी करून वगैरे आलेली होती, ते सगळं साहित्य येत होतं. पहिला पूजा पटकन झाल्या झाल्या ना सगळं तिथलं जे आहे ते आवरायला सुरुवात केली. किटोला म्हटलं थोडीशी भांडी आहे ती तू घासून घे, कारण त्याच्यानंतर पुन्हा आणि बनवायचं होतं मला स्वयंपाक संध्याकाळचा.
हाय ब्रो, कसा आहेस?
ही करणं म्हणून हळदी कुंकू लावते मग.
घ्या ना रे. काल ना मला भरपूर कमेंट आले की ताई ना तू जे आणलेलं ते ताट आहे ते तुला महाग लागलेलं आहे, कारण अमुक अमुक साईडवर शंभर दीडशे ते जास्तीत जास्त दोनशे ह्या हिशोबानंच मिळतं, याच्या व्यतिरिक्त जास्त नाही. खूप कमेंट होते त्याच्याबद्दल. पण ना मी कुठल्या साईटवर तसं म्हणजे कधी शोधाशोध केली नाही ना, तेवढं बघितलं नाही, त्याची प्रॉपर प्रा म्हणजे प्राईज पण माहीत नव्हती. ती जर असती मला माहीत की बाबा ह्या साईटला एवढं मिळते, एवढ्याला आहे, तर मी घेतलंच नसतं. दुसरी गोष्ट, गेलते आपलं आवडलं म्हणून घेतलं. हा दिवस आहे दुसरा दिवस. साधं सिंपल आपलं वांगं जे आहे ते मी बनवत आहे. वाटण बनवून ठेवल्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला फायदा होतो, पण ते जेव्हाच्या तेव्हा जास्त दिवस चालत नाही आहे, म्हणजे थोडक्यात थोडकं आपल्याला एक दिवसामध्ये ते संपवलेलं बरं. आता माझं होईल, अजून एकच फक्त भाजी होईल, त्याच्यानंतर होईल पूर्ण. तर असं मला काल एक अशी पण कमेंट होती ज्या ताईची की अगं ताई त्या देवांना धुयाचं तरी तसंच कसं पूजलं, तर तसं कुणीसुद्धा देव पूजत नाही. आता मी एवढं सगळं काढलेलं तर मी रेग्युलरचे देव तर तसं पूजत नाही आहे, तर हे तर नवरात्रीतले नऊ दिवसाला बसणारे देव होते. फक्त मी तिथं ते शेअर केलं नाही, कारण आधी दोन दिवसापूर्वीच मी ते शेअर केलेलं होतं, त्यामुळे कदाचित तुम्हाला ते वाटलं असेल, गैरसमज झाला असेल. पण मला तर वाटतं की कुणीसुद्धा देव काढलेत आणि कोरडेच पुन्हा न धुता वरती पुजलेले आहेत. असं कुणीच करत नसतं ताई. असो, हे क्लिअर मी व्हिडिओच्या माध्यमातून केलं कारण आणि कुणाला प्रश्न पडला असेल म्हणून. आणि किटोला तयार केले, बाकीचं मी फक्त साडी नेसवले, तिचं जे काय आहे ते तिनं मेकअप वगैरे सगळं जे आहे ते आवरले. हे बघू शकता, एखादं वेड लागलं आणि एखाद्यात जर मन गुंतलं तर ते. आणि ड्रॉइंग सगळ्यात आवडता जर विषय म्हणला तुमच्या दादाचा तर चित्रकला खूप आवडते. आणि तुम्ही म्हटलं ना काय करणार काय करणार, याच्यामध्ये होतं वेगळंच, पण अचानक असं प्लॅनिंग झालं की त्यांना त्यांचं काहीतरी एक जी कला होती खूप दिवसापासून बंद झालेली होती, लॉकडाऊनमध्ये त्यांनी केलेलं होतं, काय काय ड्रॉइंग काढलेले मी शेअर केलेले आहेत जुन्या व्हिडिओमध्ये. तसंच आता तिथं ती जी भिंत होती पूर्ण झाल्यानंतर शेअर कर.
थोड़ा सा काटना पड़ेगा ऊपर वाले सेक्शन से.
एका लेकेचा एका लेकेचा.
दे रे बाहर.
तर चला पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता जाणार आहे जे काय आपलं पारायण सुरू करणार आहे त्याचा आज पहिला दिवस आहे. आता किती साडेचार वाजून दहा मिनटं झालेले आहेत, म्हणजे बरोबर पाचला जर मी सुरुवात केली तर मला आता आज अंदाज घ्यायचा आहे की मला टोटली जे काय आहे माझं पूर्ण पारायण व्हायला किती वेळ लागतो ह्या हिशोबानं मग मी सकाळी ठरवणार. कारण सकाळचा मला मुलांचा डबा, त्याला आज तुम्ही बघितलं चिवला साडी नेसवा, आवरा, सगळं हे करून पाठवा, ती सगळी घाई गोंधळ, पुन्हा ही माणसं आली, दार अंगण धुवून घेतलं, एवढं घाण एवढं घाण, वरती काही नाही झालं पण खाली खूप झालं, कारण त्यांनी खाली कटिंग वगैरे भरपूर सारं केलेलं होतं, ड्रिल वगैरे जास्त इथं मारले, वरती कसं की तिथल्या तिथं खाली पडून गेलं. मी थोडंसं असं वाकडं दरवाजा का केला माहिती आहे, कारण फॅन चालू आहे, फरशी पुसताना मी फॅन लावलेला होता. आज चिवची वाट बघितली नाही परशा वगैरे पुसायला, सगळं माझं मी आवरून घेतलं. वरची पण परशी मी आहे ती व्हॅक्यूमनं पुसली आणि खालची हातानं पुसली, कारण माणसं भरपूर खाली वर खाली वर केली ना सगळी माती वगैरे. मग ते कसं असतं ना की ही जी जिना आहे जिन्यावरती व्हॅक्यूम चालत नाही आहे, एकदम फ्लॅट लागतं. आंघोळ वगैरे केली डायरेक्टली. असं म्हटलं जातं की दुर्गा सप्तशती पाठ करताना गोमूत्र शिंपडायचं, पण आंघोळ पण करूनच बसायचं. मग त्यापेक्षा सकाळचं आपलं बरं आहे, कशाला इकडं तिकडं आपलं कुठं काही हात लागत नाही काय नाही. हे बघा आता जे नियम आहेत त्या नियमानुसार काही नियम फॉलो करायला काहीच हरकत नाही आहे, जिथं कोणाचं नुकसान होत नाही आहे, जिथे कुणालाच काही प्रॉब्लेम नसेल ते नियम मी तर पाळत असते. तर ज्या ताईंची इच्छा होती की ताई जाळी बसवून घे, तर त्यांना सांगेन की ते पूर्ण केलेलं आहे. आज थोडा दिवस गॅप टाकला, कारण जसं तुम्हाला म्हटलं की एक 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 काम करत गेलेलं सगळ्यात बेस्ट असतं. तर हे पूर्णपणे अशा पद्धतीने बनवलेलं आहे.
कुठल्याही ताईला कोल्हापूरमधल्या जर पाहिजेल असेल तर त्यांनी मला जरूर सांगावं. ज्या दादानी केलेला आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मी तुम्हाला डिटेल्समध्ये देईन. तर चला मी तयार झाले. शिवानीना जो ब्लाऊज शिवलेला आहे तो मी घातलाय. इथे कसली लेस लावले जवळून नंतर दाखवेन. अजून एक ग्रंथ माझ्याकडे आहे, शिवानीला इच्छा झाली आहे करायची, त्यामुळे चांगली गोष्ट आहे, देवी तिच्याकडे करून घेते. आणि योगायोगाने एक प्राचीन आणलेलं, एक मी आणलेलं आहे. आता मी जे आणलेलं आहे ते मी काढून ठेवलं होतं म्हणजे पूजा वगैरे करून, त्यामुळे ते देऊ शकत नाही. तर संकल्प कसा घ्यायचा हे बघू शकता. हातातील पाणी तीन वेळा सोडून द्यायचं, तीन वेळा पाणी प्यायचं म्हणजे आचमन करणं म्हणतात. त्याच्यानंतर हातामध्ये ना आपल्याला घ्यायचे आहेत अक्षदा, फूल, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि एक हात अशा पद्धतीने आपल्याला हातावरती आपल्याला ठेवायचा आहे. डावा हात उजव्या हातावरती. तुम्हाला जी काही मनातली इच्छा असेल ती बोलायची आहे आणि बोलताना म्हणायचं की मी काश्यप गोत्रातली तुमची सेवेकरी आहे आणि माझ्याकडून हे व्रत निर्विघ्न पूर्ण करून घ्या. व्रत असो पारायण असो जे काय असेल तो संकल्प तिथं घ्यायचा आणि हातातील पाणी तांदूळ अक्षदा खाली सोडायच्या. तिथून देव्या कवचपासून जी सुरुवात करायची आहे ते शेवटला क्षमा प्रार्थना जी आहे तिथंपर्यंत आपल्याला हे पठण करायचं आहे. तर आता झालेलं आहे, टायमिंग दाखवते किती वाजले, तर साडेआठ वाजलेले आहेत, म्हणजे जवळजवळ साडेतीन तास लागतात. पहिल्यांदा जर तुम्ही वाचत असाल, अरे गप रे, हे एक वैताग आणले बघा पूजेला बसल्यापासून ना तीन तास लागतात. जर तुम्ही पहिल्यांदा बसले असाल म्हणजे पहिल्यांदा करणार असाल तर एवढा वेळ लागणारच आहे, याच्यापेक्षा पण कदाचित जास्त वेळ लागू शकतो जे नवीन आहे ज्यांना. आता बघा म्हणजे पहि पहिली वेळ मी पहिल्यांदा पूर्ण वाचले, त्यामुळे कसं थोडंसं सावकाश ते पहिला सगळा अर्थ शब्द सगळे आपल्याला ओळखून घ्यावे लागतात, कुठले शब्द कसे आहेत काय आहेत. प्रॉपर शब्द जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण त्याचे उच्चार असं असं ब ब ब करत जाणार अर्थ नाही. त्यामुळे ते पूर्ण शब्द फोडेपर्यंत आणि ते सगळे होऊन ते साडेतीन तास गेले, कदाचित उद्या तीन तास लागतील, पुन्हा अडीच तास. जसं स्वामींच्या पोथीचं आहे की आता स्वामींची पूर्ण अखंड एकवीस अध्याय पाऊण तासामध्ये होतात मला, कारण का ते पूर्ण आता तोंडपाठ झालेलं आहे. तसंच प्रत्येक ह्याचं असतं की वाचत गेला वाचत गेला वाचत गेला की स्पीड वाढतो, शब्दरचना जी असते ती पुढची आधीच डोक्यात येते. तर त्यासाठी ते करत राहणं करत राहणं गरजेचं आहे. असं पण छान वाटलं, मन खूप फ्रेश झालं, प्रसन्न वाटलं. एकाच दमाला बसले, आधीमध्ये उठले नाही कारण त्याच्या आधी सगळंही केलं. फक्त एकच मला ही म्हणजे वाचाय बसल्यानंतर हे जाणवलं की पोरं खूप दंगा करत होती, खूप म्हणजे खूप.
ती दोन, ती आर्यन एक त्यात सामील, शेजारचे एक दोन चार, ती इथंच कधी नाही ते इथंच दारात दंगा दंगा दंगा, मग ते डिस्टर्ब होते थोडंसं. बाकी काही नाही, बाकी त्यात एक शेरूचीही, बाकी कशाचं काही प्रॉब्लेम नाही. खूप छान आणि पहिला तर दिवस मस्त गेला. थोडंसं लेट झालं, उद्यापासून प्रयत्न करेन सकाळीच पहाटेच्या दरम्यान करून घेण्याचं, कारण खूप डिस्टर्ब करतात आणि खूप जास्त वेळाचं हे आहे त्यामुळं. आणि जरी अजून पण वेळ आहे तुमच्याकडे, अजूनही तुम्ही कधीही सुरू करू शकता. नऊ दिवसामध्ये तुम्हाला जेवढे पाठ पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. उद्या जरी वाटलं कोणाला की मला आता हे करायचं आहे तर उद्यासुद्धा तुम्ही एक पाठ दोन पाठ करू शकता, सकाळी एक संध्याकाळी एक करू शकता. पण मी खरंच सांगेन, ओढाताण करून शरीराला त्रास देऊन करू नका. सगळं व्यवस्थित पाहिजे मग करा. असं नाही की मला फक्त करायचे आहेत, मला फक्त एवढे पाठ पूर्ण करायचे आहेत म्हणून करणं आणि इथून करणं याच्यामध्ये फरक असतो. त्यामुळे भले तुमचा पाठ एक होऊ दे, दोन होऊ दे किंवा किती होऊ दे, पण ओढाताण न करून नको, मनाला समाधान मिळेल ह्या हिशोबाने करा. इथे ना सुरुवातीला त्यांना लाल जास्वंदी काढायची होती, पण आम्ही असा विचार केला की जर बाकीचं बॅकग्राऊंड बघायला गेलं आणि ह्या दिशेचं जर बघायला गेलं तर इथं नको म्हणलं, लाल नको, मग कुठलं काढायचं, व्हाईट गुलाबाची फुलं वगैरे हे, पण व्हाईट गुलाब बरोबर दिसणार नाहीत, व्हाईट जास्वंदीच छान दिसेल. असो, तुमच्या दादाची एक कला होती ती शेअर केली तुम्हाला. आणि थोडंसं घरामध्ये वेगळं एक वाटलं आम्हाला पण, जर आम्हाला काही असेल एक्स्ट्राचं शूट तर मी तिथं बसू शकते, माझं बॅकग्राऊंड पण पाठीमागे चांगलं येईल. आणि जरी आम्हाला घरातल्या घरात जर फोटो काढायचे असेल तर आम्ही तिथं काढू शकतो. हा तिसरा दिवस आहे, याच्या दिवशी खिचडी बनवलेली होती. रेग्युलर जर नुसतं फळ आणि दूध जर घेतलं तर थोडंसं तिखट मागते बघा जीभ, एक वाटतं की थोडंसं झणझणीत असावं म्हणून म्हणलं आता आज खिचडी बनवूया. साधी सिंपल खिचडी बनवली. आणि हे जे टायमिंग होतं ना हे संध्याकाळचंच होतं. या दिवशी पण मला सकाळी काय जमलं नाही, संध्याकाळी माझं पूर्ण पारायण केलं आणि पारायण तेरा अध्याय झाल्यानंतर आपल्याला नवाण्णव मंत्राची एक माळ म्हणायची असते ना, त्याच वेळेला मी कुंकुमार्चन करून घेतलं. बऱ्याचशा ताईंना करायचं असेल त्यांच्यासाठी पण शेअर करते, कारण काही जणी नवीन असतात ना, तर नवीन ताईंसाठी शेअर करेन की अशा पद्धतीनं नवाण्णव मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकतो एकशे आठ वेळा. मी ग्रंथ वाचायला बसली, ही दोन, हे मधला आहे तो आरूचा मित्र आहे आपल्या समोरच्या घरातील, पण ही दोन आणि स्पेशली सांगते हे हे बिटुकलं एवढं येऱ्या झाऱ्या घालतोय ना, एकदा किचनमध्ये एकदा बेडरूममध्ये. का नाही गोट्या खेळताय तुम्ही? येतंय तुला खेळायला? तुला येतंय? तुला मला दाखवायचं तू गोट्या कसा खेळतोय बघायचंय. तुला येतंय? अरे बापरे.
त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला. मग नंतर असतं संध्याकाळी झोपायच्या आधी मी काय करते की मग घटाला पाणी घालणं, कारण सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम आम्ही घालतो, असं जास्त नाही घालत, फक्त हलकासा शिंपडा. आले वरती तुमच्या दादानं काढलेलं मला दाखवायचं होतं. तर जवळजवळ चौथ्या दिवशी हे पूर्ण झालेलं आहे, कारण त्यांना कसं थोडं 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 जसं जमेल तसं जमेल तसं त्यांनी केलेलं होतं. सुरुवातीला पेन्सिल जी असते ना त्या पेन्सिलनं पूर्ण तयार करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कलर वगैरे भरण्याचं काम जे आहे ते केले. असं कसं वाटलं तुमच्या दादाची क्रिएटिव्हिटी म्हणा काही म्हणा, खूप सारे ड्रॉइंग आहेत, जुन्या ताईंना माहीत आहे, नवीन ताईंसाठी मी पुन्हा एकदा डिटेल्समध्ये शेअर करेन. आणि हे अशा पद्धतीनं दिसतं. आता इथं थोडंसं पसार आहे, कारण इथं काम सुरू होतं त्यामुळे थोडासा पसारा झाला आहे, काढल्यानंतर व्यवस्थित दिसेल तुम्हाला. मग माझी दळपं वगैरे जे काय आहे ते करायचं होतं. आणि जाळी तुम्हाला दाखवेन की वरच्या साईडला सुद्धा इथे सुद्धा बसवलेली जी जाळी आहे ना ती बघू शकता. वरती जी जाळी बसवलेली आहे ना ती अशा पद्धतीने दोन पार्टमध्ये बसवलेली आहे. अखंड त्या कडेपासून या कडेपर्यंत ढकलत आणण्यापेक्षा आम्ही विचार केला की तिकडून आणि इकडून, जसा आपला डबलचा दरवाजा असतो ना तशा पद्धतीने केलं. आणि खालच्या साईडनं जर बघितलं तर घराचा लुक पण छान दिसतो. असो, आता ही जाळी कशी वाटली काय वाटली जरूर सांगा. आणि याचा रिव्ह्यू म्हणजे चांगलं बेस्ट वाईट काय काय असेल ना तो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देईनच, कारण कुठली गोष्ट वापरल्याशिवाय कळ म्हणजे कळत नाही. या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.